आम्हाला वाटत नाही की कुठे कुठली अशी नवीन संघटना, नवीन संकल्पना आमच्या विचारांमध्ये आली असती आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही नवीन संघटना तयार करतो.
तर मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्येचं प्रमाण, त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण आणि बेरोजगार असताना वाटत नाही पण सुशिक्षित बेरोजगार हा शब्द ज्यावेळी मराठवाड्यासाठी वापरला जातो त्यावेळी तो शब्द त्रासदायक वाटतो.
की आतापर्यंत अशा बऱ्याच संघटना बघितल्या की ज्या ओपनिंग झाल्यात आणि त्या राजकीय क्षेत्रात गेल्या.
संभाजीनगरमध्ये आपण बघतोय की भरपूर सत्ताधारी लोकांनी आश्वासन दिले पण कोणी आश्वासन पूर्ण केले नाही.
पक्षाला चार उचलतं आणि त्याचे चार उचलतं, कोणी पक्ष प- पक्का तर राहिलाच नाही, कोणा मागे जायचं आम्ही?
मराठवाड्यामध्ये आता पुन्हा एका संघटनेची भर पडणार आहे. मराठवाड्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला घेऊन आता ही संघटना पुढे काम करणार आहे आणि तिची भव्य दिव्य सभा या ठिकाणी उद्या सकाळी पाच वाजता सुमारास या ठिकाणी सुरुवात होणार आहे. व मान्यवर देखील या ठिकाणी तिची आपण बघू शकता की छत्रपती संभाजीनगर शहरामधील बीड बायपास या ठिकाणी हे ग्राउंड आहे आणि या ठिकाणी कशी कशा पद्धतीने हे भव्य दिव्य या सभेची तयारी सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे आणि उद्या ह्याच वेळेमध्ये या, या ठिकाणी ती जाहीर सभा या ठिकाणी संपन्न होणार आहे. मान्यवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येणार आहे. आपण जर पाहिलं तर सध्या आपण याची तयारी जर पाहिली तर आपण सत्तर ते ऐंशी टक्के ही पूर्ण तयारी झाल्याची सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि एक एकंदरीत पाहिलं आपण सर्व सर्व हा संघटन जो आहे हा पूर्ण युवकांनी युवकांच्या विचाराला धरून असणार आहे आणि सर्व युवक या ठिकाणी आता बघू शकता आपण की कशा पद्धतीने पोस्टर या ठिकाणी छापण्यात आलेले आहे. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून मराठवाड्यातील गावोगाव असेल, वस्ती तांडा असेल, या गावागावात जाऊन यांनी पूर्ण प्रचार या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याचा आता फलित उद्या यांना पाहायला मिळणार, यांना बघायला मिळणार आहे. हे सर्व युवक आपल्या युवती आपल्यासोबत या ठिकाणी नेमकं काय उद्देश बरं तुम्ही सांगाल की आज उद्या संघटना स्थापन का वाटलं की एवढ्या संघटना आहे, एवढ्या सगळं आहे, पण असं का वाटलं तुम्हाला की अजून एक संघटना व्हावं आणि ते तुमच्या विचार असावं, नेमकं काय याच्या मागचा उद्देश?
मराठवाड्यात अनेक संघटना झाल्या आहेत, पण संघटन म्हटलं तर महत्त्वाचं असतं की संघटनेचा एक उद्देश असतो की ज्या जनतेचे प्रश्न आपल्या सरकार दरबारी मांडायला पाहिजेत आणि ते सोडवण्याचा प्रयत्न हा संघटनेच्या माध्यमातून व्हायला पाहिजे. ते जर का मराठवाड्यातल्या बाकी संघटनांकडून झालं असतं तर आम्हाला वाटत नाही की कुठे कुठली अशी नवीन संघटना, नवीन संकल्पना आमच्या विचारांमध्ये आली असती आणि खऱ्या अर्थानं मराठवाड्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही नवीन संघटना तयार करतो.
तर मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी आत्महत्येचं प्रमाण, त्यानंतर मराठवाड्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचं प्रमाण आणि बेरोजगार असताना वाटत नाही पण सुशिक्षित बेरोजगार हा शब्द ज्यावेळी मराठवाड्यासाठी वापरला जातो त्यावेळी तो शब्द त्रासदायक वाटतो. त्यानंतर मराठवाड्यामध्ये सततचा पडणारा जो काही दुष्काळ आहे त्या दुष्काळामुळे गावोगावी होणारी जी काही स्थलांतर आहेत, पावसाळ्याचे चार महिने सोडले तर त्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा भीषण पाणी टंचाई जाणवते. आणि त्यानंतर जर का बघितलं तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो आजपर्यंत कोणी मांडला नाही पण लग्नानंतरचं महिलांचं केलं जाणारं शोषण, ते जे काही अत्याचार आहेत ते कदाचित समोर येत नसतील, पण अशा ज्या काही केसेस आहेत किंवा हुंडाबळीच्या ज्या काही आहेत प्रथा, अजूनही हुंड्याची प्रथा मराठवाड्यात चालू आहे. त्यानंतर जर का सांगायचं झालं तर बालविवाह जे आहेत ते मराठवाड्यात अजूनही मोठ्या प्रमाणात होतात. कोरोनाच्या महामारीमध्ये सर्वात जास्त बालविवाह हे मराठवाड्यामध्ये लावून देण्यात आलेत आणि ही परिस्थिती आपण सगळे अनुभवतोय, पण त्याच्या विरोधात कोणी बोलायलाच तयार नसतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टींना न्याय मिळवून देण्यासाठी ही संघटना सतत कार्यरत असणार आहे.
साडेतीन वाजता आमचं एक रॅलीचं आयोजन राहणार आहे. त्या रॅलीच्या आयोजनाच्या नंतर विठ्ठल कांगणे सरांचा एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतील. त्यानंतर अभि मुंडे, ज्यांनी की भारतभर आपली प्रभू श्री रामचंद्रांची कविता त्यांच्या माध्यमातून पोहोचवली, त्याच पद्धतीने संभाजी महाराजांचं कार्य शंभूगाथा त्यांच्या मार्गदर्शनातून इथे ऐकायला भेटणार आहे. शाहिरी पोवाड्याचं आयोजन केलेलं आहे आणि आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानची आम्ही संकल्पना, विचार, ध्येय धोरणं या ठिकाणी मांडणार आहोत.
की आतापर्यंत अशा बऱ्याच संघटना बघितल्या की ज्या ओपनिंग झाल्यात आणि त्या राजकीय क्षेत्रात गेल्यात, त्याच्यामुळं मराठवाड्यातले प्रश्न कोणीच मांडले नाही. त्याच्यामुळं आपली एकमेव संघटना अशी असणार आहे की कुठल्या राजकीय पक्षात जाणार नाही.
बरोबर. तुम्ही सर्वांनी सगळ्यांना बघितलं तर भगवे रुमाल तुम्ही घातलेले आहे, म्हणजे एका विचारधारेकडचं असं चित्र दिसतंय मला नेमकं.
म्हणजे की भगव्याचं भगव्या एक शौर्याचं प्रतीक आहे म्हणून आम्ही घातलेलं आहे. ते कुठल्याही पक्षासाठी किंवा कुठल्याही नेत्यासाठी, कुठल्याही म्हणजे अशा जाती धर्माचा द्वेष करण्यासाठी नाही आहे. ते एक भगव्या म्हणजे एक शौर्याचं प्रतीक मानलं जातं, शांतीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे ते घातलंय.
स अठरा पगड जाती धर्मातील युवकांनी एकत्र येऊन ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही संघटना उभी राहिलेली आहे.
संभाजीनगरमध्ये आपण बघतोय की भरपूर सत्ताधारी लोकांनी आश्वासन दिले, पण कोणी आश्वासन पूर्ण केले नाही. या वर्षी पाणी येईल, त्या वर्षी पाणी येईल, पण पाण्याचा प्रश्न काय मार्गी लागलेला नाही. आज आमच्यावर ही जी वेळ आली की संघटना का स्थापन करायची, आम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी आमचा विश्वासघात केला की कधी ह्या पक्षात, कधी ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये आम्हाला न्याय भेटला नाही. आम्ही न्याय त्यांच्याकडे मागण्यापेक्षा आम्ही आमचे नेते होऊ, आम्ही आमच्या मराठवाड्याचे, महाराष्ट्राचे प्रश्न आम्ही स्वतः संघटन उभा करून सोडवण्याचा आम्ही हे प्रयत्न करतोय.
मग प- प-
उद्या आम्हाला भरघोस असा प्रतिसाद भेटेल मराठवाड्यामधनं, ही आज आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
काय वाटतं किती युवक किती येईल अंदाजे?
एक पंचवीस ते तीस हजार युवक माता भगिनी इथं उपस्थित राहील. आज तुम्ही बघताय की आमची सर्व तयारी इथं चालू आहे, स्टेज वगैरे, आणि आज संध्याकाळपर्यंत या सगळ्या गोष्टी पूर्ण होत्या आणि उद्या पाच वाजता भव्य दिव्य कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटेल.
एक बी म- शिकलेल्या मुलाला नोकरी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथं पाण्याचा एवढा अभाव आहे की टोटल संभाजीनगरमध्ये टँकरशिवाय पाणी नाही. कोणतं पाणी भेटतंय? आणि याची जी परिस्थिती आली तर कशामुळे आली? जे सरकार तुमचं निवडून बी दिलं तर ते काय करतं, या पक्षाला चार उचलतं आणि त्याचे चार उचलतं. कोणी पक्ष प- पक्का तर राहिलाच नाही. कोणामागं जायचं आम्ही? कोणत्या सरकारला म्हणायचं? सरकार कोणाला म्हणायचं?
आम्ही स्वतः कोणाशी विलीन होणार नाही. आमचं जसं आता स्वतंत्र निर्णय आम्ही घेतलेला आहे तोच आमचा कायम स्वतंत्रतेचाच निर्णय राहणार आहे. पक्ष राहिला विषय उद्या राजकीय भूमिका घेण्याचा, तर आमची जी भूमिका राहील ती कुठल्याही पक्षात विलीन होण्याची नसणार आहे, तर स्वतः आम्ही आमचा राजकीय विचार करू.
स्वतः आम्ही आमचा राजकीय विचार करू असं या ठिकाणी या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र आपण जर पाहिलं तर डझनभर पक्षाने डझनभर संघटना ज्या आहेत त्या मराठवाड्यामध्ये सक्रिय आहे, पण मात्र ह्या युवकांनी हे सांगितलेलं आहे आतापर्यंत ज्या संघटना ज्या आहेत, हे पक्ष जे आहेत, हे फक्त दावणीला बांधल्या गेलेले आहे राजकारणाच्या. मात्र आता हे नवीन जे संघटन येत आहे, नेमकं हे तरी आता मराठवाड्याचे प्रश्न सोडील का, आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराज mahatalks, Chatrapati Sambhajinagar.